सहकार नेते, मूर्तिजापूरचे माजी आमदार ॲडव्होकेट भैयासाहेब तिडके यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा रविभाऊ राठी मित्र परिवार तर्फे विविध कार्यक्रमाचे उद्या आयोजन. मूर्तिजापूर मतदारसंघाचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ सहकार नेते आदरणीय माजी आमदार भैयासाहेब तिडके यांच्या वाढदिवसानिमित्त मूर्तिजापूर येथील गाडगे महाराज विद्यालय मध्ये विद्यार्थ्यांना कपडे वाटप तसेच महिलांना अनाथ आश्रम मध्ये भैयासाहेब तिडके यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि रविभाऊ राठी मित्र परिवार वतीने अनाथ, बेघर, बेसहारा महिलांना साडी वाटप, फळ वाटप करून माजी आमदार भैयासाहेब तिडके यांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 12 वाजता मूर्तिजापूर पठाणपुरा जुने घरकुल येथे महिला अनाथ आश्रमात उपस्थित राहावे, अशी विनंती रविभाऊ राठी, प्रदेश संघटक सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे वतीने मूर्तिजापूर व जिल्ह्याभरातील नागरिकांना प्रसार माध्यमाद्वारे असे आवाहन करण्यात आले आहे.